महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचा आज जाहीर नागरी सत्कार पाळधी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांचा जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला असून पाळधी ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मंत्री गुलाबराव पाटील यांची महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्रीपदी तसेच जळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचा यावेळी जाहीर सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना शिंदे सेनेचे पदाधिकारी मुकुंद नन्नवरे यांच्या माध्यमातून रात्री 10 वाजता या सत्कार सोहळ्याचे आयोजन पाळधी येथे करण्यात आले होते. धरणगाव तालुक्यातील पाळधी येथे मंत्री गुलाबराव पाटील यांचा आज पाळधी ग्रामस्थांच्या वतीने जाहीर सन्मान करण्यात आला. यावेळी पाळधी ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त उपस्थित या कार्यक्रमाला सर्व समाज बांधव त्यांच्या आंबेडकरी समाजाच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी नागरिक सत्कार घ्यायचा होता. ते उपस्थित शिवसेनेचे पक्षनेते, या राज्याचे पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री, गोर गरिबांचे कैवारी, दीनदलितांचे कैवारी नामदार भाऊसाहेब गुलाबराव पाटील साहेब. खऱ्या अर्थाने भाऊंचा सत्कार समाजाकडून करण्याचे कारण म्हणजे भाऊ, आम्ही लय आमदार पाहिले, लय खासदार पाहिले, लय मंत्री बी पाहिले आम्ही, परंतु आपल्या या बौद्ध समाजाला या जिल्ह्यामध्ये, या जळगाव ग्रामीणमध्ये भाऊने आतापर्यंत 45 बौद्धविहार दिलेली आहे तिथं. म्हणून खऱ्या अर्थाने आपण टाळ्या वाजवून नामदार पाटील साहेबांचे या ठिकाणी हे स्वागत करायचंय. एवढ्यावर भाऊ थांबले नाहीत, तर काल परवा सुहागनगरच्या बौद्धविहार देखील 15 लाख त्या ठिकाणी भाऊंनी मंजूर केलेले. नामदार पाटील साहेब हे अल्पसंख्याक भूमी समाजाचे असले व जाती पातीला थारा न देणारा हा नेता, या नेत्यासोबत आम्ही ताटाला ताट लावून जेवतो. कधीच नामदार पाटील साहेबांनी असे जात पाहिली नाही की लहान जातीचे असेल किंवा अस्पृश्य असेल, असं कधीच भाऊंनी मानलं नाही. म्हणून समाजाच्या वतीनं या ठिकाणी नामदार पाटील साहेबांचा आपल्याला सत्कार करायचा होता.
आज जो गुलाबराव पाटील मंत्री आहे तो फक्त बाबासाहेबांच्या घटनेमुळे आहे, हे विसरता कामा नये. कदाचित घटना लिहिली गेली नसती तर हा ओबीसी आज या राज्याचा मंत्री राहिला नसता. की बारिश ना होती तो खेती ना होती और बाबासाहेब ना होते तो समता ना होती. त्यामुळे आज या सुंदर अशा कार्यक्रमाला मला या ठिकाणी येता आलं आणि निश्चितपणाने 3 वाजता 4 वाजेची गाडी होती, पण 3 वाजता DCM साहेबांचा फोन आला की तुला एक मिटिंगला अर्जंट जायचं, करू काय? शेवटी विमानाने यावं लागलं मुकुंदराव तुझ्याकरता, म्हणजे विमान मागावं लागलं साहेबांकडे आणि विमानाने मी इथं पोहोचलो. पण म्हणलं हा कार्यक्रम मिस करायचा नाही. मी बाहेर तर बराच जातो, बाहेर कार्यक्रमाला जातो, पण माझ्या गावामध्येच जर मी राहिलो नाही तर मग काय कामाचं. त्यामुळे हे सगळ्यात मोठं माझं गाव, माझ्या गावच्या माय बहिणी, माझ्या गावाचे तरुण मुलं आणि माझ्या गावाचे वरिष्ठ यांची जी आयुष्यभर मला साथ आहे ती मी कधी विसरू शकत नाही आणि मरेपर्यंत विसरणार नाही. परमेश्वराला आणि बाबासाहेबांना माझी हीच कायम प्रार्थना असते की मला कधी माझ्या अंगामध्ये गर्व येऊ दे नकोस, जसा गुलाब आहे तसा कायम गुलाब राहू दे, हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करतो आणि आपल्या सगळ्यांच्या समोर मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.